नमस्कार. सुविता मल्टीमीडियाच्या पुस्तक वाचन चॅनलमध्ये मी अद्वैत ऐनापुरे आपलं स्वागत करतो. पुस्तक वाचन चॅनलच्या कथा वाचन ह्या उपक्रमाअंतर्गत आज जी कथा आपण ऐकणार आहोत तिचं नाव आहे लग्न करायचंय पण खरंच, आणि लेखक आहे कृत्रिम बुद्धिमत्ता अर्थात ए आय. होय, ही कथा कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजेच ए आयचं एक टूल वापरून लिहिलेली आहे. तंत्रज्ञान कुठपर्यंत मजल मारू शकतं हे दाखवायचा हा एक छोटा प्रयत्न. कृत्रिम बुद्धिमत्ता माणसाच्या कल्पनाशक्तीला पूरक असावी पण पर्याय ठरू नये हे देखील सांगण्याचा हा एक प्रयत्न. ए आयचा वापर करताना आपली जबाबदारी, नैतिकता आणि सजगता ही तितकीच महत्त्वाची आहे. तर सादर आहे कथा लग्न करायचंय पण खरंच. पुण्याच्या एका कॉलेजमध्ये शिकणारा सिद्धार्थ स्मार्ट, स्टायलिश आणि सोशल मीडियावर एकदम परफेक्ट. त्याचे इंस्टाग्राम फीड पाहिले की वाटतं हा तर हॅशटॅग कपल गोल्सचा ब्रँड अँबॅसेडरच. पण प्रत्यक्षात एकटेपणा, गोंधळ आणि सततची तुलना. एका संध्याकाळी कॉलेजच्या कट्ट्यावर गप्पा रंगल्या होत्या. मित्रमंडळींचा मूड एकदम मस्त. विषय होता फेक वेडिंग. अरे लग्न नाही करायचं खरं, पण फोटो, व्हिडिओ, डेकोरेशन, साज शृंगार सगळं हवं इन्स्टावर टाकायला. मितालीनं ही कल्पना मांडली आणि सगळे हसले. पण सिद्धार्थच्या डोक्यात काहीतरी क्लिक झालं. आपण हे खरंच करू शकतो, एकदम फिल्मी स्टाईल फेक वेडिंग, पण लोकांना वाटेल की खरंच लग्न झालंय. सिद्धार्थनं लगेच एक टीम तयार केली. नाव ठेवलं लग्न, पण थोडं वेगळं. टीममध्ये होते Mitali creative director, Raghav photographer, Neha makeup artist, Ankit social media manager. पहिलं फेक वेडिंग सिद्धार्थ आणि मितालीचं, फक्त ट्रायल म्हणून. हल्दी, मेहंदी, संगीत सगळं अगदी फिल्मी style. Decoration, D J, drones, photoshoot एकदम इन्स्टा परफेक्ट. मितालीचा लुक एकदम ब्रायडल. सिद्धार्थनं शेरवानी घातली आणि दोघंही फोटोसाठी पोज देत होते. पोस्ट टाकली, finally hitched, hashtag Sidme forever. लोकांना वाटतं खरंच लग्न झालंय. कॉलेजमध्ये चर्चा, नातेवाईकांचे फोन आणि काहींचा राग. लग्न केलं आणि सांगितलंही नाही. मितालीच्या आजीनं तर तिला खरंच आशीर्वाद दिला, सुखी राहा बाळा. सिद्धार्थच्या मावशीनं सोन्याची अंगठी पाठवली.
फेक वेडिंगमुळं लोक गोंधळले. काही भावूक झाले, काही नाराज, तर काही जण विचारू लागले, हे खरंय का की फक्त कंटेंट? एक दिवस श्रुती, कॉलेजमधली एक मुलगी, सिद्धार्थला थेट विचारते, तू खरंच लग्न केलं का? मला वाटायचं तू वेगळा आहेस, पण तूही फेक लाईफ जगतोस. सिद्धार्थ गोंधळतो. त्याला जाणवतं, फेक वेडिंगमधून मिळालेली प्रसिद्धी क्षणिक आहे, पण काही लोकांच्या भावना दुखावल्या आहेत. टीम एकत्र बसते, चर्चा होते. मिताली म्हणते, आपण फेक वेडिंग करतोय, पण लोकांना वाटतं खरंच लग्न झालंय. आपण स्पष्ट सांगायला हवं. सिद्धार्थ शांतपणे मान डोलवतो. पुढचं वेडिंग वेगळं करायचं, हसत खेळत पण पारदर्शक. नवीन वेडिंग, लग्न पण फक्त मजेसाठी. राघव आणि नेहा यांचं फेक लग्न. यावेळी प्रत्येक पोस्टमध्ये स्पष्ट उल्लेख, हे फेक आहे, फक्त अनुभवासाठी. लोकांना हे फार आवडतं. कमेंट्समध्ये विचारलं जातं, आमचंही असं करता का? टीमनं सुरू केला एक छोटा स्टार्टअप, फेक इव्हेंट्स. त्यात असतात fake wedding, fake reception, fake birthday, fake photoshoot, सगळं फक्त मजेसाठी. कोणताही भावनिक गुंता नाही. पारदर्शकता आणि विनोद हे त्यांच्या ब्रँडचे मुख्य घटक. सिद्धार्थ आणि मिताली आता एकत्र नसले तरी चांगले मित्र आहेत. त्यांची टीम आता इव्हेंट्स करते, हसत खेळत पण स्पष्टपणे.